जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी तुमच्या आत्मिक मार्गदर्शिके स्वरूपात आपल्यासाठी घेऊन आलो आहे विशेष संदेश, लक्ष्मींची कृपा सिंह राशीसाठी. आपल्या जीवनात आता थोडंही चुका राहणं शक्य नाही. मग पाहूया हळूच सुरुवात. कार्यक्षेत्रात, प्रॉपर्टी क्षेत्रात, खास करून संपत्ती संबंधित कामात या काळात तुम्हाला एक अप्रतिम जुळणं जाणवेल. नवीन प्रोजेक्ट, जमीन खरेदी किंवा गुंतवणुकीची संधी. जिथे आगाऊ थोडंसं संकोच होता, तेथे आता देवकृपेने तुमचा मार्ग प्रशस्त होईल. 2 ते 3 दिवसांतच स्पष्ट संकेत येऊ शकतात. तुम्ही लक्ष द्या, वेळ निघून जाईल, पण एखादी संधी हातून निघू देऊ नका. नोकरी व्यवसायात आपल्या मेहनतीचं फळ मिळणार. मॅनेजर, वरिष्ठांना तुमची कौशल्य उच्च प्रशंसनीय वाटतील. विशेषतः 14 ते 17 ऑगस्ट दरम्यान तिथं तुम्हाला वाढीचं उच्च पद किंवा विशेष संधी मिळू शकते. हे सर्व लक्ष्मीची वंदना म्हणून. आर्थिकदृष्ट्या निधी जमावणी चालू ठेवावी. सुरक्षित गुंतवणूक करा. 9 ते 11 ऑगस्टच्या अमृत योगात शुभ कामांमध्ये थोडीशी वाढ होईल. तुम्ही आता फक्त वाचू नका, उपयोग करा. येणाऱ्या काळात हेच तुमच्या संपूर्ण आर्थिक आधाराला बळ देतील. आरोग्य व मानसिक शांतीसाठी प्रातःकाल ओम त्र्यंबकम यजामहे मंत्र साधना करा. विश्रांतीसाठी प्रकृतीच्या सानिध्यात वेळ घालवा. फळ, शाकाहारी, आरोग्यपूर्ण आहार. खूप काही करून तुमचं मन स्थिर, शांत व फोकस्ड राहील. आत्मिक सुखासाठी लहानशी व्रत, जसे शिवलिंगावर जलाभिषेक, 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान करा. हे पुण्यकर्म तुमच्या कार्यांचा आणि यशाचा मार्ग आध्यात्मिकतः सावरून देईल. आणि आता फक्त हे लक्षात ठेवा, लक्ष्मी, यश आणि आनंद हे सगळं तुमच्याच अंतःकरणातून, तुमच्या प्रयत्नातून उजळत राहील. तुमच्या आयुष्यात देवाची कृपा नेहमी तुमच्या पायाशी असो. श्री स्वामी समर्थांच्या अनंत कृपेचा आशीर्वाद तुमच्या आयुष्याला सदैव आनंद, शांती आणि दिव्य आशीर्वादांनी भरलेलं ठेवो.